जय हरी माऊली. आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील दिवे घाटामध्ये. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की लाखोच्या संख्येमध्ये वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने पायी चालत निघालेले आहेत. आपण पाहू शकतो की वारकऱ्यांचा एकच जल्लोष, उत्साह, त्यांच्या चेहऱ्यावरची ऊर्जा देखील मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आपण पाहू शकतो की लाखोच्या संख्येमध्ये हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने जात आहेत आणि या वारीमध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला देखील सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येते. आपण वारकऱ्यांशी काही चर्चा करणार आहोत. त्या त्यापूर्वी आपण पाहू शकतो की गर्दी कशाप्रमाणे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी रुग्णवाहिकेची देखील सुविधा करण्यात आलेली आहे. कुणाला काही झालं असेल कदाचित तर उपचार घेण्यासाठी, तात्काळ उपचार घेण्यासाठी रुग्णवाहिकेचं देखील मोठ्या प्रमाणात आयोजन केल्याचं आपल्याला दिसून येते. आपण थेट वारकऱ्यांकडे जाऊयात, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं काय त्यांच्या भावना आहेत आणि किती वर्षापासून वारी करतात हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कुठून आहात तुम्ही?
आम्ही लासलगावरून आलो आहे. आम्ही गेल्या पाच सात वर्षापासून शास्त्रीनगर युवक मंडळातर्फे हा आनंदमय सोहळा बघण्यासाठी, हा कष्टकरी शेतकरी बळीराजाचा हा सोहळा बघण्यासाठी आम्ही दरवर्षी इथे गेल्या पाच सात वर्षापासून येत असतो. आणि या विठुरायाची या सोहळ्याची काही समाजसेवा किंवा आपल्या हातून काही कार्य घडू यासाठी आम्ही या सेवा समाजसेवा इथे काही जी मिळेल ती समाजसेवा करण्यासाठी आम्ही एक पाच सात वर्षापासून दरवर्षी इथे येत असतो.
तुमची किती वारी आहे?
दुसरी वारी आहे माझी. मी भोसरीमधून आलेलो आहे. यापूर्वी पण आलो होतो, पण हा सोहळा इथं आल्यानंतर खूप भारावून जातं आणि खूप आनंद वाटतो की तरुणाईला मी तर संदेश देतो की कधीतरी तुम्ही वारीमध्ये तरी मग्न होऊन पहा. बाकी सगळ्या गोष्टी तरी आहेतच तुमच्या चाललेल्या, पण वारीत आल्यानंतर खूप छान वाटतं.
आपल्यासोबत आणखी काही वारकरी आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. काय सांगाल काका, कुठून आलात?
आम्ही लासलगावून आलो.
बर, किती वारी यंदा?
सातवी वारी आमची.
काय विठ्ठलाकडे मागणार?
विठ्ठलाला एक एवढं एवढंच मागणं आहे का सगळ्यांना सुखी ठेव आणि भरपूर उत्पन्न झालं शेतकऱ्याला, भर भरपूर उत्पन्न झालं पाहिजे.
पाऊस पडला नाही अजून, पेरण्या झाले का नाही?
पेरण्या झाल्या, भरपूर पाऊस पडला आमच्याकडे लासलगावला.
बर, आणखी काही वारकरी आहेत, तुम्ही काय सांगाल काका, कुठून आलात?
आम्ही नाशिक चांदवड. वारीत एकदम फ्रेश वातावरण आहे, काही कुठल्याही प्रकारची अडचण नाही. विठुराया काही एकच मागणं आहे, विठुराया सर्व बळीराजाला एकदम सुखी समाधानी कर, व्यवस्थित असं उत्पन्न होते. आणि थोड्या शासनाच्या त्रुटी आहे, पण त्यांनी थोडी सुधारणा करावी. वारकऱ्या थोडं अजून वारकऱ्यांना थोडी सेवा अजून थोडं वाढ करावी.
शासनाच्या काय त्रुटी आहेत?
बघू रस्ते,
ते थोड्या रस्त्याची प्रॉब्लेम आहे, जागोजागी पाण्याचा प्रॉब्लेम येऊ राहिला, बाथरूमचा प्रॉब्लेम येऊ राहिला असं.
भरपूर
काय तुम्हाला चांगल्या सुविधा मिळत नाहीत का पंढरपूर जायचं?
नाही नाही मिळता, पण जागेवर काही वेळेस थोडे म्हणजे हाल होतात जागेवर जाग जागेवर.
मोठ्या मोठ्या नगरीमध्ये समजा जेजूर असो, पुणा असो, सासवड असो, अशा मोठ्या नगरीमध्ये थोडी सुविधा थोड्याशा जेजूर, सासवड मोठ्या मोठ्या शहरामध्ये थोडी सुविधा कमी पडते. शासनानं थोडं या वारकऱ्यावर लक्ष द्यावा.
काय तुमच्या विशेष शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
रस काहीच नाही आमच्याकडे शासनाकडे एवढंच मागणं आहे. आम्ही शासनाला वेळोवेळी मदत करतो, ते नाही रस्ते किंवा ज्या बाकीच्या बाथरूम, पाणी, थोडी सुविधा पूर्ण करावा. आणि आमचं ही माझी पहिलीच वारी आहे. आम्ही चांदवडून आलो. पांडुरंगाला एकच मागणं का सगळ्या समाजाला सुखी ठेवे, चांगला पाऊस पडू दे, चांगलं उत्पन्न घडू दे, एवढीच आमची.
कसं वाटतं पहिल्याच वारीत तुम्हाला? आता पुढच्या वर्षी वारी करणार,
एकदम चांगलं. पुढल्या वर्षी अजून दोन दिवस लवकर येईल आणि पूर्ण वारी करील. आता तिसरा मुक्काम आहे. भरपूर आनंद झाला, मन असं भारून गेला. आता घरची आठवण नाही आली चांगली.
तुम्ही काय सांगाल अजून?
छान वाटतंय. वारकऱ्याचं एकच म्हणणं आहे, वारकऱ्याच्या वतीने मी सांगतो, वारकऱ्याला आरक्षण नाही पाहिजे हो, वारकऱ्याला संरक्षण पाहिजे. खऱ्या अर्थानं विचार केला तर आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर हा वारकरी पायी चालत चाललेला असतो. कसल्याही प्रकारचं आर कसल्याही प्रकारचं वारकऱ्याला संरक्षण नाही मिळत. ऊन, वारा, पाऊस सर्व काही सोबती घेऊन असतं. माझं सरकारकडे एवढंच म्हणणं असेल की कुठेतरी वारकऱ्यांचा पण विचार केला पाहिजे, वारकऱ्याला काहीतरी संरक्षण मिळालं पाहिजे.
आता हे शासन म्हणतंय वारकऱ्यासाठी सुविधा दिल्यात, उपाययोजना केल्यात, चांगली त्यांची काळजी घेतली आहे, काय वाटतंय बरं?
अजून इम्प्रूव्हमेंट झालं पाहिजे. वारकरी खूप कानाकोपऱ्यातून, गावखेड्यातून, गावगाड्यातून येत आहेत, त्यांच्यासाठी शासनाने अजून काहीतरी पर्याय उद्भवले पाहिजे.
बर, तुम्ही कुठून आलात?
करमाळा, सोलापूर जिल्हा.
हा, कसं वाटतंय वारी?
एक नंबर, अगदी खूप मस्त वाटतं.
हा, किती वारी आहे?
हो, पहिलीच वारी, फर्स्ट टाईम केलं, अत्यंत आनंद वाटला.